चला, महत्त्वाची बातमी बघा. मुतखड्याला सतत त्रास होतोय, घरच्या घरी करा हे सोपे उपाय आणि जाणवा फरक. हे बघा, मुतखडा हा एक हा शारीरिक विकार असून अत्यंत वेदनादायक असतो. सध्या दर वीस पैकी तीन ते पाच व्यक्तींना हा त्रास जाणवतो आहे आणि दिव दिवसेंदिवस हा विकाराचे प्रमाण वाढताना दिसते. बघा, माहिती काय आहे तर यावरती उपाय पण असतात घरगुती, ते उपाय संदर्भात माहिती आहे. मुतखडा हा एक शारीरिक विकार असून तो अत्यंत वेदनादायक आहे. वीस वीसपैकी तीन ते पाच व्यक्तींना हा त्रास जाणवतो. तुम्हाला पण या संदर्भात अनुभव आलेलाच असेल, कारण मुतखडा जो आहे तो प्रत्येकाला होतो आणि सतत त्याचा त्रास होतो. घरच्या घरी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत त्याबद्दल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तर विकाराचे प्रमाण वाढताना दिसत आहे. चला, बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा आता.